मेष राशी. परदेशात व्यवसाय करणाऱ्यांना समस्या येऊ शकतात. आरोग्य तुम्हाला पुरेसे साथ देणार नाही. तुम्हाला थकवा आणि निद्रानाशाची तक्रार असू शकते. वरिष्ठांशी तणाव असू शकतो. तुमच्या जोडीदारासाठी वेळ काढा. वृषभ राशी. कामाच्या ठिकाणी लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. लोक तुमच्या सूचनांचे पालन करतील. तुम्ही धार्मिक कार्यात खूप रस घ्याल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. ऑनलाईन शॉपिंगमध्ये मोठी सूट मिळू शकते. मिथुन राशी. व्यवसायासाठी रणनीती बनवावी लागेल. रिअल इस्टेट संबंधित लोकांना मोठा नफा मिळेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही हाती घेतलेली कामे वेळेवर पूर्ण कराल. परदेशातून नोकरीची ऑफर येऊ शकते. कर्क राशी. कोणतेही काम अनिच्छेने करू नका. तुमच्या घरी पाहुणे येण्याची शक्यता आहे. तुम्ही बौद्धिक कामात रस घ्याल. तुम्ही तुमच्या शब्दांवर आणि कल्पनांवर ठाम राहाल. व्यवसायात तुम्हाला लाभाच्या उत्तम संधी मिळतील. सिंह राशी. विरोधकांना कमकुवत समजण्याची चूक करू नका. वादग्रस्त बाबींवर चर्चा करणे टाळा. तुमच्या हट्टी वागण्यामुळे लोक रागावू शकतात. छोट्या छोट्या गोष्टींवर रागावू नका. जुन्या कर्जाबाबत समस्या येऊ शकतात. कन्या राशी. राजकारणाशी संबंधित लोकांसाठी दिवस चांगला आहे. मालमत्तेच्या बाबतीत अनुकूलता मिळेल. तुम्हाला संगीत आणि अभिनयात रस असेल. मनात उदासीनतेची भावना असेल. तुम्ही एखाद्या स्पर्धेत विजयी होऊ शकता. तूळ राशी. तरुणांना नवीन नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. तुम्ही तुमची प्रतिभा विकसित करण्याचा प्रयत्न कराल. कामाच्या ठिकाणी नवीन अनुभव मिळतील. विद्यार्थी नवीन विषयांच्या अभ्यासात रस घेतील. रखडलेल्या कामांना गती मिळेल. वृश्चिक राशी. आज तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. व्यावसायिकांना दैनंदिन उत्पन्नात वाढ होईल. कुटुंबात परस्पर सलोखा उत्तम राहील. प्रेमसंबंधामधील ताण दूर होईल. प्रबळ इच्छाशक्तीच्या मदतीने कामे पूर्ण करू शकाल. धनुराशी. तुमच्या कुटुंबातील सदस्यांशी चांगले वर्तन ठेवा. व्यवसायात तांत्रिक समस्यांना तोंड द्यावे लागेल. हवामानातील बदलांबद्दल काळजी घ्या. पैसे खर्च करताना कंजूसपणा करू नका. मानसिक अशांततेपासून आराम मिळेल.
मकर राशी. आज तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. शेअर बाजारातून अपेक्षित आर्थिक फायदा होईल. आज तुम्ही तुमची सर्व कामे लवकर पूर्ण कराल. प्रेमसंबंधाबद्दल तुम्ही भावनिक असाल. नोकरीसाठी तुम्हाला थोडे कष्ट करावे लागतील. कुंभ राशी. कुटुंबातील एखाद्या सदस्यावर पैसे खर्च करावे लागतील. तुमच्या योजना सार्वजनिक करू नका. तुमचे बोलणे कठोर असेल. कौटुंबिक वातावरण आनंददायी असेल. तुम्हाला आदरणीय लोकांकडून मार्गदर्शन मिळू शकेल. मीन राशी. तुम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून बक्षीस मिळू शकते. दुपारनंतर परिस्थिती हळूहळू अनुकूल होत जाईल. आधी घेतलेले निर्णय तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. छोट्या प्रमाणात केलेला व्यवसाय फायदेशीर ठरेल. तुम्हाला इतरांवर अवलंबून राहावे लागेल.